आणि जी घट्ट मिठी मारली मला त्यांनी येऊन, इतकी पॉझिटिव्हिटी होती, इतकं वॉर्मथ होती त्यांच्यामध्ये की अरे बापरे, मी इतकी साधी, इतकी वाईट दिसते, मग मला कसं काय काम मिळणार, की अरे मी तेव्हा किती वेड्यासारखी वागायचे, अरे मी असं बोलले होते, मी हे केलं होतं. I think माझे नक्षत्र खूप चांगले चाललेत सध्या. मी ज्यांना माझं जवळचं मानते तर ती माझ्यापासून लांब जाणार नाहीत ना.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं times of democracy TOD मराठीमध्ये. पंचक हा नवा कोरा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि आज माझ्यासोबत दीप्ती आहे. दीप्ती, खूप खूप स्वागत आहे तुझं TOD मराठीमध्ये.
Thank you TOD Marathi, thank you for having me.
एकंदरीत मला वाटतं की आता आपण सतत भेटणार आहोत आणि ते माझ्यासाठी पण आणि माझ्या ऑडियन्ससाठी पण खूप चांगली गोष्ट आहे की आम्हाला दरवेळेस हे दिसणार आहे आणि आता ही पंचकमध्ये दिसते आहे. तर काय सांगशील पंचकमध्ये तुझ्या भूमिकेबद्दल?
एकतर तुझ्या चॅनलवर सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप माझ्या इंटरव्ह्यूला आहे, त्यामुळे मला असं वाटतं कधी कधी काही निमित्त घडतात आणि तुझ्यासोबत मला इंटरव्ह्यू करायला मिळतो. पण thank you for this information. पंचकबद्दल मी असं सांगेन की नवाकोरा चित्रपट आहे, ब्लॅक कॉमेडी आहे, सिच्युएशनल कॉमेडी आहे. म्हणजे भय, ह्या भयच्या आजूबाजूला फिरणारी एक कथा आहे. आणि म्हणजे पंचक हे फक्त निमित्त आहे, प्रतीक आहे. पण आपल्या मनात जेव्हा कुठल्याही गोष्टीबद्दल भीती तयार होते तेव्हा आपण त्यावेळेला त्या क्षणी काय वागत असतो आपल्याला कधीच कळत नाही. आणि जेव्हा काळ लोटतो तेव्हा आपण जेव्हा लांबून बघतो की अरे मी तेव्हा किती वेड्यासारखी वागायचे, अरे मी असं बोलले होते, मी हे केलं होतं, मी असं असं केलं होतं. सो ती कॉमेडी आपल्याला तेव्हा वाटायला लागते. तशीच ही फिल्म आहे. पंचकमध्ये पण मृत्यूच्या बाबतीत हसवणारी फिल्म असं मला वाटतंय. त्यामुळे एक खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट राहुलनी लिहिली आहे.
आणि
फारच सुंदर सिनेमा गुंफला आहे. अशा पद्धतीच्या विषयाला हात घालून इतक्या ताकदीचा विनोद तयार करून, सिच्युएशन्स तयार करून माधुरी मॅमने त्याला प्रोडक्शन म्हणून बॅकअप देणं हे माझं नशीब आहे. आणि I think माझे नक्षत्र खूप चांगले चाललेत सध्या.
कमाल. ते आम्हाला दिसतंय की तुझे नक्षत्र खरंच खूप कमाल चाललंय. पण तू बोलली की भय, पण आम्हाला विचारायचं की दीप्तीला खऱ्या आयुष्यात कशाचं भय आहे, कशाची भीती वाटते?
मला परफॉर्मन्स अँझायटी असते प्रयोग करत असताना, किंवा असं पोटात दरवेळेला गोळा येतो. मला भीती वाटते होईल ना, पाठ होईल ना, पाठ राहील ना, विसरणार तर नाही ना, ही भीती असते. नंतर माझी माणसं जी आहेत ज्यांच्यावर मला खूप विश्वास आहे किंवा मी ज्यांना माझं जवळचं मानते तर ती माझ्यापासून लांब जाणार नाहीत ना, अशी ह्याची एक मला भीती वाटत असते. मला पूर्वी जेव्हा मी सुरुवात केली होती या क्षेत्रात तेव्हा मी पुणे मुंबई अपडाऊन करायचे आणि अत्यंत साधी होते.
मेकअप मला कळत नव्हता, करायचं नाही, काहीतरी छान दिसलं पाहिजे हा क्रायटेरिया मला माहीत नव्हता. मला असं वाटायचं ॲक्टिंग चांगली केली की आपल्याला काम मिळतं. पण जेव्हा मी मुंबईत गेले आणि ऑडिशनच्या वेळेला लांबच्या लांब रांग पाहिल्या अत्यंत सौंदर्य असलेल्या मुलींच्या, तेव्हा माझ्यात भय निर्माण झालं होतं की अरे बापरे, मी इतकी साधी, इतकी वाईट दिसते, मग मला कसं काय काम मिळणार. आणि काही दिवस मी नुसतंच परत घरी यायचे ऑडिशन न देता आणि त्याचं भय होतं. पण एकदा मी गेले ऑडिशनच्या रूममध्ये आणि जेव्हा त्यांना परफॉर्म करताना पाहिलं तेव्हा असं वाटलं की नक्कीच मला जास्त बरं येऊ शकतं. आणि तेव्हा मी पहिल्यांदा ती भीती घालवली, ऑडिशन दिली आणि मला ते काम मिळालं पण होतं.
आणि मला वाटते की आता सर्व ऑडियन्सला माहिती आहे की ते भय चुकीचं होतं, आम्ही सिद्ध केलंय ते. आणि ज्या पद्धतीने तू काम करत आहे सध्या, ज्या भूमिका तू वेगवेगळ्या करताय ते खरंच म्हणजे कमाल आहेत आणि भरभरून प्रेम करताय प्रेक्षक आणि आम्ही पण करू. पण मला माहिती आहे तुझं प्रेम माधुरी दीक्षितवर खूप आहे.
अरे
जेव्हा तुला पहिल्यांदा असं कळलं की आपण यांच्यासोबत काम करतोय किंवा हे प्रोड्यूस करतोय, तेव्हा काय भावना होत्या? आणि जेव्हा पहिल्यांदा भेटली तू माधुरी मॅमला तेव्हा तो काय तो अनुभव होता तुझा?
नाळ एक माझा चित्रपट खूप गाजला होता आणि माधुरी मॅमसाठी एक स्पेशल स्क्रीनिंग ठेवलं होतं, एक स्पेशल शो ठेवला होता आणि त्या बघायला आल्या होत्या. आणि तेव्हा मी बाहेर उभी राहिले होते की पाहून झाल्यानंतर त्यांना भेटीन किंवा त्या बाहेर आल्यानंतर त्यांनी मला बघितलं, परत बघितलं आणि जी घट्ट मिठी मारली मला त्यांनी येऊन. इतकी पॉझिटिव्हिटी होती, इतकं वॉर्मथ होती त्यांच्यामध्ये, इतकी ग्रेसफुल आहेत त्या आणि इतकं कौतुक त्यांनी केलं माझं. तेव्हा मी मागून घेतलं होतं देवाला की इतकी छान पर्सनॅलिटी आहे आणि इतकं काम त्यांना आवडलं, तर असं होऊ शकतं का की त्यांच्यासोबत काहीतरी असोसिएशन होईल. सो हे मी युनिव्हर्सला मागितलं होतं. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जे बोलतो, आपण जे वागतो, जे मागतो ते खरं होतं, मॅनिफेस्टेशन. सो ती माझी पहिली भेट होती जी मी कधीच विसरू शकत नाही. माझ्या सोशल मीडियावर सुद्धा त्याचा फोटो आहे 2018 सालीचा. आणि आता त्या प्रोड्युसर म्हणून जेव्हा आम्हाला भेटतात, रेग्युलरली भेटतात, छान स्माईल करतात, बोलतात, मला असं वाटतं की wow, I mean it's like dream come true. अत्यंत ग्रेसफुल आहेत त्या, खूपच म्हणजे आपला स्टॅचर मेंटेन करून आहेत, आपल्यासारख्या साध्या आहेत खरं तर. मिडल क्लास घरातून वर आल्यामुळे त्यांना त्या मातीचा ची ओढ आहे खूप. म्हणजे त्यांच्या कोकणातल्या आठवणी त्यांनी आम्हाला सांगितल्या तेव्हा असं वाटलं अरे किती आपल्यातल्या आहेत ह्या. आणि म्हणूनच ते बहुतेक मराठी सिनेमाला एवढा बॅकअप करतायत आणि इतकी छान कथा आपल्यासमोर आणतायत. आणि I love her. मला कधी कधी असं वाटतं कोणीतरी म्हणावं की अगं तू माधुरी दीक्षित सारखी दिसतेस, इतक्या मला त्या आवडतात.
हरकत नाही, त्या पण तितक्या सुंदर आहे, तू पण तितकी सुंदर आहे आणि तुमच्या दोघींचं काम पण तितकंच छान आहे. पण एकंदरीत जेव्हा पंचकचं शूट सुरू झालं, मला जितकं आठवतंय की पिफमध्ये पण हा चित्रपट दाखवण्यात आलाय, तर एकंदरीत शूटिंग सुरू कधी झालं आणि हा इतका लेट का रिलीज होतोय?
होय. काही चांगल्या गोष्टी आपल्याला मिळण्यासाठी तपश्चर्या करायला लागते किंवा पेशन्स ठेवायला लागतो, तशातला हा भाग आहे. 2019ला आम्ही हा सिनेमा शूट केला होता कोकणामध्ये. त्यानंतर पॅन्डेमिक लागलं होतं, त्यामुळे खूप जास्त ताणला गेला, म्हणजे समोर नाही आला. पिफला जेव्हा तो सिनेमा सिलेक्ट झाला आहे म्हटल्यावर आम्ही सगळे आमचे कामधंदे सोडून तो चित्रपट पाहायला गेलो होतो, कारण आम्हाला माहिती नव्हतं हा सिनेमा येणार आहे, कधी येणार आहे माहिती नाही. सो पिफला बेस्ट स्क्रीन प्लेचा अवॉर्ड मिळाला या चित्रपटाला, कारण म्हणजे राहुलनी अप्रतिमच लिहिलेली आहे ती स्क्रिप्ट. म्हणजे आम्हाला एक्स्ट्रा काहीही करायची गरज पडली नाही. इतका तंतोतंत सिनेमा त्यांनी लिहिला, आम्हाला ऐकवला, शूट केला आणि एडिट होऊन तुमच्यासमोर येतो आहे.
एकदा काय अपील करशील प्रेक्षकांसाठी चित्रपटाबद्दल?
धमाल सिनेमा आहे, कॉमेडी आहे. आपले सगळे टेन्शन्स बाजूला ठेवून तुम्हाला जर वर्षाची सुरुवात हसण्यात करायची असेल आणि दुःखाला सुद्धा हसायला लावायचं असेल तर तुम्ही पंचक नक्की पहा, सहकुटुंब पहा. माधुरी दीक्षित नेने आणि राम नेनेंनी प्रोड्यूस केलेला हा सिनेमा त्यांचा असा पहिला सिनेमा आहे जो मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होणार आहे. आणि ताकदीचे कलाकार म्हणजे दिलीप प्रभावळकर, सतीश आळेकर, भारती आचरेकर हे मोठी फळी झाली. आम्ही सगळे आनंददादा, नंदिताताई, संपदाताई, आशिष, मी, तेजश्री, आदिनाथ, गणेश, आरती, आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केली आहे. खूप हसायचं असेल प्लीज या आणि हसा.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी Times of Democracy TOD Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.